pavitra portal shikshak bharti conversion round व with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल पवित्र पोर्टलवर दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी नवीन प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. सदर प्रसिद्ध पत्रकमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, आपली आचारसंहितेमध्ये प्रक्रिया सुरू आहे का, कन्व्हर्शन राऊंड व with interview विषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तर चलूया आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सदर माहिती सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी दिलेलं आहे दिनांक 5 एप्रिल 2024 शिक्षक प्रसिद्ध पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरतीची पहिली शिफारस यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. उमेदवारांची शिफारस यादी प्रसिद्ध केल्यानंतर ज्या उमेदवारांना स्वतःच्या निवडीबाबत काही शंका असल्यास त्याबाबत तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे तक्रार निवेदन करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. म्हणजे ज्या ज्या मित्रांना काही शंका होत्या त्यांच्यासाठी सुविधा देण्यात आली होती. अधिकृत ईमेल IDवर विहित नमुन्यात प्राप्त अर्जांची छाननी जवळपास पूर्ण झालेली आहे. आपल्या ज्या ज्या मित्रांनी तक्रार केलेली होती त्यांची छाननी पूर्ण झालेली आहे. दिनांक 4 एप्रिल 2024 अखेर विहित नमुन्यात प्राप्त तक्रार अर्जांवर कार्यवाही करून उमेदवारांच्या ईमेलवर समितीचा निर्णय दिनांक 2 एप्रिल 2024 पासून कळविण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही जी तक्रार नोंदणी केली असेल मित्रांनो, तुमच्या तक्रारींना उत्तर देण्यात येत आहे. दिनांक 4 एप्रिल 2024 अखेरपर्यंत निर्णय कळविलेल्या अर्जांची छाननी संख्या 453 इतकी आहे. तसेच अन्य ईमेलवर वेळोवेळी योग्य तो प्रतिसाद देण्यात आलेला आहे. उर्वरित तक्रार अर्जांवर पुढील काही दिवसात समितीचा निर्णय कळविण्यात येणार आहे. ज्या ज्या मित्रांना ईमेल प्राप्त झालेला नसेल आपल्या तक्रारीविषयी त्यांच्या निर्णय लवकरच कळविण्यात येईल. तसेच लोकसभा 2024च्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सध्या चालू आहे. बघा मित्रांनो, आचारसंहिता सुरू झाली तशी आपली प्रक्रिया ठप्प झालेली आहे. यास्तव निवडणूक आयोगाकडून शिक्षक पदे भरतीबाबत परवानगी प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, निवडणूक आयोगाकडे तशी शिफारस करण्यात आलेली आहे की भरती प्रक्रिया चालू ठेवायची का नाही, परंतु अद्यापपर्यंत सदर पदभरतीबाबत परवानगी आलेली नाही. जशी परवानगी येईल तशी पुढील कार्यवाही सुरू करण्यात येईल आणि लगेच पुढे कन्व्हर्शन राऊंड with interviewच्या याद्या लागतील मित्रांनो. तसेच महत्त्वाच्या बाबींची माहिती न्यूज बुलेटिनद्वारे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. तसेच आपल्याला प्रक्रिया चालू आहे किंवा नाही, आपल्या कोणकोणत्या शिफारस याद्या लागल्या आहेत, सदर माहिती पवित्र पोर्टलच्या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आपल्याला कळविण्यात येतील असं या ठिकाणी कळविण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो, जशी परवानगी प्राप्त होईल तशी आपली प्रक्रिया पुढील प्रमाणे चालू होऊ शकेल. ही आजची ताजी बातमी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.